आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अपघातापूर्वी शेवटचा फोन कॉल अजित पवारांनी या बीजेपी नेत्याला केला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीत लँडिंग दरम्यान अपघात झाला. हे विमान मुंबईहून रवाना झालं होतं. लँडिंगच्या वेळी हा अपघात झाला. साधारण बुधवारी सकाळी 8:45 वाजताच्या सुमारास अजित पवार बारामतीकडे येत होते. त्यावेळी बारामती विमानतळापासून थोड्या साधारण 500 फूट उंच आभाळात असतानाच हे विमान दरी सदृश भागात कोसळलं. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आले. दोनदा विमानानं राऊंड मारला आणि त्यानंतर उतरताना विमान क्रॅश झालं, असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. हे विमान कोसळताच आधी मोठे धुराचे लोट उठले आणि त्यानंतर आग लागलेली दिसली. दरीमध्ये असणाऱ्या एका शेतात हे विमान कोसळल्याची माहिती मिळाली. या घटनेचे अनेक व्हिडिओ समोर आले, ते फारच धक्कादायक आहेत. कुणाला केला होता शेवटचा कॉल? मिळालेल्या माहितीनुसार अपघातापूर्वी अजित पवार यांनी भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना शेवटचा फोन कॉल केला होता. तसेच विमानात बसण्यापूर्वी त्यांच्यात संवाद झाला होता आणि बारामतीत उतरल्यावर पुन्हा बोलणं होणार होतं, असंही म्हटलं जात आहे. मात्र या सर्व बाबींना अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. कोण आहेत राणा जगजितसिंह पाटील? अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या आत्या आहेत. त्यामुळे राणा जगजितसिंह पाटील हे त्यांच्या कुटुंबातीलच आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच राणा जगजितसिंह पाटील कुटुंब बारामतीकडे रवाना झालं. विमानात अजित पवारांसोबत कोण कोण होता? एकूण प्रवासी 5 होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुंबई PSO Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Sambhavi Pathak, Pinky Mali, flight attendant. विमानानं कधी केलेलं उड्डाण? मुंबई टेक ऑफ टायमिंग सकाळी 8 वाजून 10 मिनिटं, बारामती लँडिंग 8 वाजून 50 मिनिटं. कशी पटली मृतदेहाची ओळख? भीषण विमान अपघातानंतर विमान पूर्णतः जळून खाक झालं होतं. स्फोटांमुळं अनेक मृतदेह विखुरलेल्या आणि ओळख न पटणाऱ्या अवस्थेत होते. अशा परिस्थितीत अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांची ओळख पटवणं मोठं आव्हान ठरलं होतं. एका मृतदेहाची ओळख हातातील मनगटी घड्याळाच्या आधारे पटवण्यात आल्याची माहिती समोर आली. हे घड्याळ त्या व्यक्तीच्या वैयक्तिक ओळखीशी संबंधित असल्यानं ते महत्त्वाचे पुरावे ठरले. घटनास्थळी फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि तपास पथकानं सखोल पाहणी करून ही ओळख निश्चित केली.